नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी कारल्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. ही खाज कारल्याची भाजी खायला कडूही लागत नाही आणि खायला खूप टेस्टी लागते. तसेच ज्यांना कारलं आवडत नाही तेही ही भाजी आवडीने खातील ही खात्री आहे. करायला अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण छोट्या आकाराची कारली घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी मध्ये कट करून घेतलेले आहेत. जर कारल्यामध्ये जाड बिया असेल तर ते आपण काढून टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये मी कारले घालून घेत आहे. सर्व कारले आपण यामध्ये घालून घेतले आहे. त्यावर आपण अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊ. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. हे कारले आपल्याला तेलातच वाफवून घ्यायचे आहेत. पूर्णपणे तेलामध्ये आपल्याला हे कारले शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर बिलकुलही करणार नाही, त्यामुळे हे कारल्याची भाजी खायला बिलकुलही कडू लागत नाही. अशा प्रकारे मी सर्व कारले मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून देऊ. हवं तर तुम्ही यावर थोडंसं पाणीही ठेवू शकता, जेणेकरून तुमचे कारले हे खाली जळणार नाहीत. दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून परत एकदा कारल्यांना मिक्स करून घेत आहे, जेणेकरून खालच्या साईडने कारले हे जळणार नाहीत. अशा प्रकारे मी सर्व कारले एकदा परत हलवून घेतलेले आहे. आता त्यावर मी परत झाकण ठेवून देत आहे. कारले जळू नये यासाठी मी यावर थोडंसं पाणी घालत आहे. लक्षात ठेवा, दोन दोन तीन तीन मिनिटाला आपल्याला कार कारले हे हलवत राहायचे आहेत, नाहीतर तुमचे कारले हे जळू शकतील. बघा, मस्त असे तेलामध्ये कारले हे पूर्णपणे शिजल्या गेलेले आहेत. मऊसर असं कारलं आपलं शिजलं आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊ. त्यानंतर यामध्येच आपण अजून दोन चमचे तेल घालून भाजीला फोडणी करून घेणार आहोत. यामध्ये मी जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता हे सर्व घालून घेत आहे. ही भाजी करायला आपल्याला जास्त वेळही लागत नाही, अगदी झटपट तयार होते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. अशी भाजी तुम्ही टिफिनलाही बनवून देऊ शकता. तसेच ही भाजी कडू बिलकुलही होत नाही.
त्यानंतर या ठिकाणी मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि थोडासा गूळ घातलेला आहे. गुळाने भाजीला आंबट गोड चव येते, त्यामुळे भाजी खायला छान लागते. धणा जिरा पावडर, पाव चमचा हळद, लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व घालून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा बेसनही घातलेला आहे. बेसन घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये कारले घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही या स्टेजला गॅस बंद करू शकता, जेणेकरून तुमचा मसाला हा जळणार नाहीत. आपल्याला या मसाल्यापुरतंच यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आपण कारले वाफवताना मीठ घातलेलं आहे. त्यामुळे तुम्ही यामध्ये अगदी मसाल्यापुरतंच मीठ घाला, जेणेकरून तुमची भाजी ही खारट होणार नाहीत. त्यानंतर आपण यामध्ये कारले घालून घेऊ. कारले हे व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. साधारण दोन ते तीन मिनिटात कारले आपले व्यवस्थित असे मिक्स केले जातात. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील. बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी पटकन तयार होते, तसेच खायलाही खूप छान लागते. गुळामुळे या भाजीला चवही खूप छान येते आणि कारले हे आपण तेलामध्ये वाफवलेले असल्याने ते बिलकुलही कडू लागत नाही. कोथिंबीर घालून घेतली आहे आणि भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. मस्त अशी आपली कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे. जास्त वेळही भाजीला लागत नाही आणि खायला ही भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझा मुलगाही ही भाजी आवडीने खातो. या भाजीसाठी आपल्याला छोट्याच आकाराचे कारले घ्यायचे आहेत, जेणेकरून ते जास्त कडू नसतात आणि भाजी खायलाही छान लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.